नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2026 आपल्या सिंह राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. सर्वप्रथम तर आपल्या सगळ्या मंडळींना या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार व लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत, तेव्हा आपल्या कुंडलीमधील या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेऊन त्याचं सुवर्णमध्य साधायचं आहे आणि नीट समजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या लग्न आणि चंद्र राशी दोन्हीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आवश्यक आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना ती म्हणजे या राशी भविष्यातील सर्व गोष्टी आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, कोणती दशा महादशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार आपल्याला अनुभवता येईल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य पूर्णपणे लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी मंडळी, काही महत्त्वाचे मिळणारे शुभाशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला येतातच आणि म्हणून आपण करू शकता सुंदर नियोजन. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध अशा विषयातील आपल्या राशीला कोणत्या महिन्यात लाभ होऊ शकतात, कोणता महिना सांभाळावा लागेल, अगदी प्रत्येक ग्रहाच्या गोचर भ्रमणानुसार आपण माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे ही माहिती विस्तृत असणार, त्यामुळे अगदी कागद पेन पेन्सिल ते लिहायला सुद्धा विसरू नका. आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक धार्मिक उपाय या संपूर्ण वर्षभरामध्ये व्हिडिओच्या शेवटच्या भागात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष 2026 आपल्या सिंह राशीसाठी नक्की कसं असणार आहे, त्याचं नियोजन की जेणेकरून फायदा होईल तुम्हाला तुमचं नियोजन करायला. आता आपण हे राशी फळ वर्षाचं पाहतोय. अशा वेळेला गुरु, शनी, राहू, केतू हे चार दिग्गज ग्रह फार महत्त्वाचे ठरतात आणि त्यांचा अभ्यास आधी आपल्याला करायचा आहे. त्यापैकी आपण पहिल्यांदा माहिती करून घेऊया ती म्हणजे गुरुग्रहाचं गोचर फळ आपल्यासाठी या वर्षात कसं मिळणार आहे. गुरुग्रह मंडळी एका राशीतून एका घरातून 13 महिन्यांसाठी म्हणजे जवळजवळ वर्षभरासाठी गोचर भ्रमण करत असतो. या वेळेला मात्र म्हणजे या 2026 मध्ये मात्र गुरुग्रह चक्क 2 वेळा राशी बदल करणार आहे, स्थान बदल करणार आहे. सध्या गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या राशीच्या 11व्या घरातून म्हणजे लाभस्थानातून मिथुन राशीमधून सुरू आहे आणि ते सुरू राहणार आहे 1 जून 2026 पर्यंत, म्हणजे पहिले 5 महिने, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. नावाप्रमाणे लाभस्थानातून सुरू असलेलं गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला आपल्या कार्याच्या अनुषंगाने विविध मार्गाने लाभ मिळवून देण्यासाठी अनुकूल राहील.
त्यामुळे कोणत्याही महत्त्वाच्या कार्याची सुरुवात आपण या काळात अवश्य करू शकता. या आधीच्या काळात काही कारणांमुळे जर आपल्याला आपल्याला मनासारखे यश मिळालेलं नसेल, काम करण्याची संधी मिळालेली नसेल, लाभाच्या संधी थोड्याफार फरकाने हुकल्या असतील, त्यांनी पुन्हा एकदा नव्याने नव्या उत्साहाने नवीन वर्षात आपल्या कामाला त्याच जोरकसपणे प्राधान्य देऊन सुरुवात करायची. यशाच्या दृष्टीने कार्याची वाटचाल करायला सुरुवात करायला हरकत नाही. अजूनही वेळ आपल्या हातात आहेच. हा कालखंड विद्यार्थ्यांना अपेक्षित यशप्राप्तीसाठी सुद्धा उत्तम मदत करणारा राहणार आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्तीच्या परीक्षा यासाठी अवश्य प्रयत्न करायला वाढवायला हरकत नाही. कामानिमित्त घरापासून दूर जाण्याचे योग या काळात आले तर अवश्य संधी आपण घेऊ शकता. भविष्यात त्याचा उत्तम लाभ राहील. संतती, विवाह, उच्च शिक्षण, जागेत करण्याचे स्थलांतर, कामाचं स्थलांतर, भागीदारीमध्ये व्यवसाय, जोडीदाराचं भाग्य यासाठी हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण शुभ परिणाम देणारं राहणार आहे. त्या दृष्टीने अवश्य आपल्या कार्याचं नियोजन करून चाला. नवीन वर्षातील हे पहिले 6 महिने आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे राहतील, कारण लाभस्थानातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण 1 जून ते 31 ऑक्टोबर 2026 या कालावधीत गुरुग्रह राशी बदल करून कर्क राशीत, परंतु आपल्या राशीच्या 12व्या घरात येत आहे. व्यावहारिक दृष्टीने हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण काहीसं अशुभ परिणाम करणारं राहतं, कारण कुंडलीतील 12वं घर हे व्यवहाराच्या दृष्टीने व्ययस्थान म्हणजे नुकसानीचे स्थान म्हणून ओळखलं जातं. या काळात व्यवहारातील कार्यातील गतिमानता थोडी कमी होताना दिसेल. त्यामुळे आपल्या संयमाची परीक्षा या काळात आपल्याला द्यायची आहे. परंतु हे 12वं घर मोक्षाचं घर समजलं जातं. आध्यात्मिक धार्मिक प्रगतीसाठी, साधनेसाठी अत्यंत शुभ असे अनुभव देणारं हे घर असल्यामुळे असे अनुभव आध्यात्मिक मंडळी घेऊ शकतात. ज्या मंडळींना आध्यात्मिक किंवा गूढशास्त्राचा अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी मात्र हा 12व्या घरातला गुरु अत्यंत शुभ राहील. तसेच कुंडलीमधील हे 12वे स्थान परदेशगमन करण्यासाठी, परदेशातील कामाची संधी मिळवण्यासाठी अनुकूल राहील. त्या संदर्भात जर आपण पुढाकार घेत आहे तर ते अतिशय लाभाचं राहील. या कार्यात यशही चांगलं मिळेल. अर्थात घरापासून, आपल्या आप्तस्वकीय नातेवाईकांपासून लांब राहण्याचं दुःख मात्र राहील. तर काहींना याच काळात नोकरीत नावडत्या ठिकाणी, अडचणीच्या ठिकाणी बदली होऊन जावं लागेल. थोडक्यात काय, तर हा कालखंड मनाविरुद्ध घटनांचा राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांच्या अनारोग्याचा राहणार आहे. आपल्या जुन्या आजारांना पुन्हा डोकं वर काढायला देणारा हा राहणार आहे. थोड्या अडचणींचा तर काही व्यवहारातील नुकसानीचा राहील. त्यामुळे जीवनातील आपला कम्फर्ट झोन थोडासा डिस्टर्ब होताना या काळात आपल्याला अनुभवायला मिळेल. संततीचा निर्णय, विवाह अशा गोष्टींसाठी हा 1 जून 26 ते 31 ऑक्टोबर 2026 हा कालखंड 12व्या गुरुचा तितकासा शुभ नसणार. अशा वेळेला या सर्व गोष्टींची जुळवून घेण्याचा प्रयत्न करणं हाच एकमेव उपाय आणि प्लॅनिंग करून चालणं. 31 ऑक्टोबर 2026 नंतर पुन्हा एकदा गुरुग्रह राशी बदल करून आपल्याच म्हणजे सिंह राशीमध्ये कुंडलीच्या पहिल्या घरामध्ये प्रवेश करतो आहे, अगदी शेवटपर्यंत डिसेंबर. त्यामुळे हा जो कालखंड आहे मात्र काहीसा सुखाची आणि यशाची अनुभूती द्यायला पुन्हा एकदा मदत करेल. त्यामुळे पुन्हा एकदा उच्च शिक्षण, संतती, विवाह, मानसन्मान, पदप्रतिष्ठा, कामातील डेव्हलपमेंट, यश यासाठी शुभ परिणाम द्यायला हा कालखंड अनुकूल अशी आपली चाल वाढवताना दिसेल. आता जाणून घेऊया शनिग्रहाचं गोचर भ्रमण कसं राहील या 2026 संपूर्ण वर्षात. शनिग्रह या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीत राशीच्या आठव्या घरातून मीन राशीतून गोचर भ्रमण करत राहणार आहे. आत्ताही त्याचं भ्रमण तिथूनच सुरू आहे. शनीचं आठव्या घरातील गोचर भ्रमण यालाच ज्योतिषशास्त्रात शनीची पनवती असं म्हणतात. अर्थात शनिग्रहाची ही पनवती फेब्रुवारी 2028 पर्यंतच राहणार आहे. राशीला आलेला हा आठवा शनिग्रह विलंबाने चालणाऱ्या मोठ्या कामांना स्वीकारण्यासाठी मात्र शुभ राहील. तर जी मंडळी research and development R&D, इतिहास अभ्यासक, संशोधक, आर्किओलॉजी, जुन्या वाहन किंवा जागांचे व्यवहार करणारे, शेती करणारे, शेती संदर्भात काम करणारे, गाड्यांचे गॅरेज चालवणारे, गूढशास्त्राचे अभ्यासक यांच्यासाठी मात्र बऱ्या प्रमाणात शुभ परिणाम देईल. अर्थात ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह शुभ आहे त्यांच्यासाठी. बाकी इतर मंडळींसाठी मात्र जुन्या आरोग्याच्या तक्रारींचा थोडासा त्रास वाढवेल. बरीचशी कामं पूर्ण करताना नाकी नऊ येतील. अशा वेळेला आध्यात्मिक साधना, उपासना वाढवणं, आत्मचिंतन करणं, व्यवस्थित प्लॅनिंग करून चालणं हे फार उपयोगाचं राहील. विशेष करून ज्यांना हाडांचे आजार आहेत, आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर ज्यांना नेहमी सर्दी, खोकला, कफ यांचा त्रास आहे, संधिवात, केस गळतीचा त्रास, दातदुखी, धूळ आणि धुराची ॲलर्जी आहे, अशा मंडळींचा मात्र आरोग्याचा त्रास या बाबतीत जरा जास्त वाढेल. त्यामुळे काळजीने राहणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं, पथ्य सांभाळणं हे ह्या काळात एकमेव उपाय म्हणून आपल्याला अवश्य करायचा आहे. शनिग्रह हा आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे व्यवसाय आणि कार्यक्षेत्राशी संबंधित गोष्टींबद्दल सुद्धा सावधानता बाळगणे महत्त्वाचे करणार आहे. आपल्या स्वभावात या काळात संयम त्यासाठीच बाळगायचा आहे. तसेच काही जवळची मंडळी त्यांच्या तऱ्हेवाईक स्वभावाची ओळख या काळात आपल्याला करून देतीलच. त्यांचं खरं विकृत स्वरूप रूप आपल्याला या काळात दिसायला लागेल. त्यामुळे आपल्याला थोडा धक्का बसू शकतो मानसिक. अर्थात आपण जर स्वतःच्या अनुभवाने कष्टाने काम करत आहात तर आपल्याला त्याचा काहीही प्रतिकूल परिणाम होणार नाही. परंतु ज्यांची कामच दुसऱ्यांवर अवलंबून आहेत त्यांना मात्र थोडासा या शनीच्या पनवतीमध्ये त्रास वाढू शकतो.
शनीच्या या पनवतीच्या काळात आपलं आरोग्य, आपल्या कुटुंबाचं आरोग्य किंवा आपली करत असलेली गुंतवणूक, आपले आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक व्यवहार या बाबतीमध्ये फार काळजीपूर्वक आणि सावधानपूर्वक वागावं लागणार आहे. तसेच आपले गुप्त शत्रू, आपले विरोधक यांच्या कारवाई, यांच्या हालचाली, त्यांच्या नियोजनावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्यांच्याकडून आपल्याला नाहीतर नाहक त्रास वाढू शकतो. तेव्हा आपल्या जीवनातील व व्यवहारातील काही गुप्त गोष्टी विरोधकांच्या हाती लागणार नाहीत याची काळजी घ्या. यालाच म्हणतात एकमेव सुंदर उपाय. या शनीच्या पनवतीच्या काळात ही अवश्य काळजी घ्या. तसेच मोठं कर्ज या काळात जर आपण काढणार असाल, घेणार असाल तर त्याच्या परतफेडीच्या संदर्भात आधीपासून योग्य असे नियोजन करून आपल्याला वागायचं आहे. तसेच या काळात आपल्याला शक्य तितके कायद्याच्या विरोधात जाऊन कुठलंही काम करायचं नाही. कोर्ट कचेरीपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. काही जुने कोर्ट कचेरीचे विषय जर समजा सुरू असतील तर त्यातून आपल्या फायद्यासाठी माघार घेणं किंवा out of the court settlement करणं या काळात आपल्याला जास्त फायदा करेल. अर्थात कोर्टाची पायरी चढण्यापूर्वी होईल तेवढे सामंजस्याने, गोडी गुलाब्याने प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या मात्र आधी करा आणि शक्य तेवढं कोर्टाची पायरी चढू नका. करावी लागली तर हा प्रयत्न आवश्यक आहे. तसेच आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा जोडीदाराबरोबर काही मतभेद असतील तर ते अजून मोठे होणार नाहीत याकडे मात्र आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. नोकरीत बदल करण्याचा निर्णय या काळात जर घेत असाल तर त्यामध्ये सावधानता ठेवा, पूर्ण माहिती घेऊन नंतर तो निर्णय घ्या, म्हणजे फसगत नाही होणार. काही आर्थिक स्रोत या काळात कमी होताना दिसतील तर कुटुंबाच्या आर्थिक जबाबदारीचा जो काही भार आहे तो या काळात आपल्या अंगावर अचानकपणे येऊ शकतो. त्यामुळे आर्थिक नियोजन व्यवस्थितपणे करून चालावं लागणार आहे या वर्षभरात. तसेच या काळात आपल्या प्रेमसंबंधात कोणत्याही प्रकारची कटुता येणार नाही याची सुद्धा काळजी आपल्या राशीच्या मंडळींनी घ्यायची आहे. तर आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांशी सामंजस्याने घ्यायचं आहे. मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद, वैचारिक मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आता आपण माहिती घेऊया राहू केतूच्या बाबतीतल्या. तर राहू केतू ह्या वर्षभरापर्यंत त्याची राशीमध्ये काही बदल करणार नाही. सध्या राहू कुंडलीच्या सातव्या घरातून तर कुंभ राशीमधून आणि केतू कुंडलीच्या पहिल्या घरातून सिंह राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे. आताही सुरू आहे आणि ह्या वर्षभराच्या शेवटापर्यंत सुद्धा. त्यामुळे गूढशास्त्र, आधुनिक तंत्रज्ञान, विज्ञान, computer science, engineering, mechanical, robotic engineering, space science अशी जी आधुनिक तंत्रज्ञानाचे विषय आहेत त्यांच्यासाठी राहू केतूचा हा योग मात्र शुभ फलदायी राहणार आहे. त्यामुळे या विषयात अजून चांगली प्रगती करायला राहू केतूची आपल्याला सुंदर मदत होईल. विशेष करून याचा लाभ IT, engineering क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना मात्र विशेष उत्तम होताना दिसेल.
आपल्या विरोधकांना नामोहरण करण्यासाठी हा राहू केतूचा जो योग आहे तो आपल्याला उत्तम सहाय्य करायला मदत करेल. तरीसुद्धा उगाचच आपल्याला वाद वाढवायचे नाहीत आणि कोर्ट कचेरीची पायरी चढायची नाही, हे मात्र आपल्याकडून टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे आता आपण माहिती घेऊया इतर काही महत्त्वाचे गोचर ग्रहांचे परिणाम, ते सुद्धा महत्त्वाचे आहेत, त्याचाही जरासा आढावा घेऊया. सर्वप्रथम आपण माहिती करून घेऊया तो म्हणजे आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ. हा मंगळ ग्रह वर्षाच्या सुरुवातीच्या काळात म्हणजे 15 जानेवारी ते 23 फेब्रुवारी, 11 मे ते 20 जून या काळात आपल्या भाग्याला गती देण्याचं काम करेल. त्यामुळे आपला आत्मविश्वास या काळात खूप सुंदर वाढेल. कामाच्या ठिकाणी काही नवीन चांगल्या संधीसुद्धा या काळात निर्माण होताना दिसतील, त्यामुळे अवश्य लक्ष ठेवा. 18 सप्टेंबर ते 12 नोव्हेंबर या काळात मात्र आपल्या राशीच्या व्ययस्थानातून गोचर भ्रमण मंगळाचं होणार आहे, तेही कर्क या त्याच्या नीच राशीमधून. त्यामुळे स्वतःच्या आरोग्यासंदर्भात, कुटुंबाच्या आरोग्यासंदर्भात कोणत्याही प्रकारच्या उष्णतेच्या कफाच्या आजाराबद्दल बिलकुल दुर्लक्ष करू नका. या काळात शरीरावर कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया समजा करण्याचा निर्णय डॉक्टरांनी दिला तर डॉक्टरांचं सेकंड ओपिनियन घ्यायला अवश्य विसरू नका. वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू, अग्नी या गोष्टी हाताळताना जरा सावधानता जास्त ठेवा, त्यामुळे जीवाला धोका होऊ शकतो, म्हणून काळजी जास्त घ्या. रात्रीचे आणि अवघड ठिकाणचे ड्रायव्हिंग या काळात टाळलेले उत्तम राहील. दुसरा ग्रह म्हणजे आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी. हा रवी 14 एप्रिल ते 15 मे 2026 या काळात त्याच्या उच्च राशी म्हणजे मेष राशीमध्ये असणार आहे, भाग्यस्थानात. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या कार्याच्या निमित्ताने काही चांगल्या संधी निर्माण होण्याचे योग हे रवी महाराज आपल्याला देतील. तर या महिन्यात आपल्या प्रयत्नांना, अभ्यासाला व कष्टाला भाग्याची साथ उत्तम मिळेल. आपल्या कामाचा दबदबा वाढेल. या काळात ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे, ज्यांना नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने परदेश गमन करायचं आहे, त्यांनी अवश्य आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. सरकारी कामातून मदत चांगली मिळेल. विशेष करून जी मंडळी म्हणूनच सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी आलेल्या प्रत्येक संधीकडे त्या संदर्भात पाहणं महत्त्वाचं राहील. तसेच हा कालखंड मेडिकल, इंजिनिअरिंग, तंत्रज्ञान या विषयामध्ये करिअर करणाऱ्या मंडळींना विशेष यश मिळवून द्यायला खूप सुंदर मदत करेल. तर ज्यांना या विषयामध्ये स्वतःचं कार्य, व्यवसाय सुरू करायचा आहे, एखादं फिटनेस सेंटर सुरू करायचं आहे, योगा किंवा फिजिकल फिटनेस अशांसाठी उत्तम भाग्य आणि यश मिळवणारा हा कालखंड राहील. असाच अनुभव देणारा रवीचं जे भ्रमण आहे ते या वर्षभरात 17 ऑगस्ट ते 17 सप्टेंबर 2026 या कालावधीमध्ये राहणार आहे. शिवाय हा कालखंड स्वतःच्या व्यक्तिमत्वावर, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर काम करण्यासाठी सुद्धा अनुकूलता वाढवेल.
सामाजिक मानसन्मान, पतप्रतिष्ठा या काळात सुंदर मिळताना दिसते. एखाद्या मोठ्या कामाची जबाबदारी या काळात आपल्याला मिळणार आणि त्यातून आपल्या कामातला रुतबा वाढेल, ज्यामुळे समाजातली आपली पतप्रतिष्ठा खूप सुंदर उदयाला येताना दिसेल. या काळात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात ज्यांना करिअर करायचं आहे त्यांनी अवश्य पदार्पण करण्यासाठी विचार करू शकता. मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, हे सगळे डिटेल्स व्यवस्थितपणे लिहून घ्या. वाटलं तर व्हिडिओ 2 ते 4 वेळा आवर्जून पहा. सरकारी अधिकारी वर्गासाठी या काळात प्रमोशन, इन्क्रीमेंटसाठी उत्तम संधी देणारा हा कालखंड. मात्र 17 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर 2026 या काळात रवी त्याच्या नीच राशी म्हणजे तूळ राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे, ज्या आपल्यासाठी मात्र अत्यंत अशुभ समजलं जातं. विशेष करून सरकारी नोकरीत असलेल्या मंडळींना आपल्या नावलौकिकाला धक्का लागण्याची शक्यता वाढते. तेव्हा आपल्या कामाच्या संदर्भात फार फार काळजी घेऊन या काळात वागावं लागतं, किंबहुना काळजी घ्यावीच लागते. त्यामुळे या काळात कोणतेही चुकीचे आरोप प्रत्यारोप आपल्यावर येऊ नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. कोणतेही गैरव्यवहार आपल्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करण्याचा हा योग असल्यामुळे अत्यंत सावध राहायचा आहे. तसेच इतर मंडळींनी कोणतेही आवाजावी धाडस या काळात दाखवणं म्हणजे आ बैल मुझे मार अशा म्हणीचा अनुभव घेण्यासारखं राहील. आपल्या भावंडांची सुद्धा या काळात जरा जुळवून घ्यावं लागेल. त्यांची जबाबदारी जर अंगावर असेल तर त्यांच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णयसुद्धा सांभाळून घ्यायचे आहेत. तसेच त्यांच्या आरोग्याच्या तक्रारींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. थोडक्यात काय, तर कोणत्याही कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये आपण फसणार नाही याची काळजी घ्या. त्यामुळे आपलं काम भलं आणि आपण भलं. कामाच्या ठिकाणी अंतर्गत राजकारण, इंटरनल पॉलिटिक्स ह्याला आपण बळी ठरू नये, म्हणूनच सावध राहणं हाच उत्तम उपाय. या काळामध्ये सूर्य उपासना जाणीवपूर्वक वाढवा. आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ तर मुद्दामहून करा. तसेच किडनीच्या आणि त्वचेच्या आजाराकडे या काळात जराही दुर्लक्ष करू नका, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्या. तिसरं म्हणजे बुधग्रह. आपल्या लाभ आणि धनस्थानाचा स्वामीग्रह आहे बुध. हा 10 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 या काळात बुधग्रहाचा अशुभ भ्रमण योग आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांच्या बाबतीत मात्र निष्काळजीपणा ठेवू नका असं सांगत आहे. आर्थिक व्यवहारामध्ये नुकसान होणार नाही याची काळजी आपल्याला या काळात जाणीवपूर्वक घ्यायची आहे. तसेच कोणत्याही भूलथापांना बळी पडून या काळात कुठल्याही गुंतवणुकीचे निर्णय घेऊ नका, तर आपल्या स्वतःच्या मेहनतीवर, हुशारीवर विश्वास ठेवून राहा. कोणतेही काम मध्यस्थांवर विसंबून करू नका, नाही तर फसगत होईल. मात्र 29 मे ते 22 जून, 7 जुलै ते 5 ऑगस्ट या काळात लाभस्थानातून मिथुन राशीतील बुधग्रहाचं भ्रमण जुन्या गुंतवणुकीमधून चांगला परतावा, लाभ मिळवून देईल. तेव्हा या काळात प्रॉफिट बुकिंगवर अवश्य लक्ष द्या.
7 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर धनस्थानातील कन्या राशीतील भ्रमण नवीन लोकांच्या गाठीभेटी, ओळखी, मोठी गुंतवणूक, जुन्या गुंतवणुकीतून लाभ, कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास यासाठी उत्तम अनुभव देईल. जी मंडळी travels and tourism, publication, social media, event management तसेच भाषेच्या व बोलण्याच्या कार्याशी संबंधित कार्यक्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा योग आणि ही वेळ शुभ राहील. कागदपत्रांची महत्त्वाची कामं या काळात अवश्य उरकून घ्या. महत्त्वाच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा काळ अवश्य निवडू शकता. चौथं, शुक्र. शुक्र ग्रहाचं भ्रमण हा आपल्याला अभ्यासता शुक्र हा आपल्या कुंडलीतील कर्म आणि पराक्रम स्थानाचा स्वामी ग्रह आहे. 1 मार्च ते 25 मार्च 2026 या काळात आठव्या घरातून होणारं शुक्र ग्रहाचं उच्च राशीतील गोचर भ्रमण सासूरवाडीच्या मंडळीकडून आर्थिक लाभाची संधी दाखवतोय किंवा त्यांच्याबरोबर मिळून काही चांगली कामं करण्याची संधी. तर ज्यांच्या मूळ कुंडलीत अचानक धनलाभाचे योग आहेत त्यांना दूरच्या नात्यातून आर्थिक लाभ होताना खूप सुंदर दिसते. तसेच परदेशगमन लाभाचा योग या काळात राहील. तर 19 एप्रिल ते 14 मे 2026, इथून पुढे 2 सप्टेंबर ते 5 नोव्हेंबर 2026 आणि त्याही पुढे म्हणजे 22 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर 2026 या कालखंडात नोकरी संदर्भात काही नवीन निर्णय आर्थिक लाभाचे ठरतील. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास याही काळात फायद्याचे राहतील. या काळात भावंडांची साथ उत्तम मिळेल. मात्र 1 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर, 5 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर या काळामध्ये कुटुंबाच्या आरोग्याकडे जरा जास्त लक्ष द्यावे लागेल. काही आर्थिक जबाबदाऱ्या या काळात अंगावर येतील आणि आरोग्यामुळे आर्थिक खर्चही वाढतील. पैशाचा वापर या काळात म्हणूनच सांभाळून करायचा आहे. तर मंडळी, ही संपूर्ण माहिती होती अगदी डिटेलमध्ये आपल्या सिंह राशीच्या 2026 मधल्या ग्रहस्थितीची. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती करून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून अगदी सहजरित्या आपल्या घर बसल्या आपण हे मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला गुरु व शनी या दोन्ही ग्रहांची उपासना जोरकसपणे वाढवायची आहे. मग यासाठी आपल्याला ओम गुरवे नमः या मंत्राचा जप एक माळ, तर हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र, दुर्गा स्तोत्र, गणपती संकष्टनाशक गणपती स्तोत्र, गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय असा आलटून पालटून आपला आध्यात्मिक प्रवास सुरू ठेवा.
रोज आंघोळ केल्यानंतर पूर्व दिशेला तोंड करून ओम घृणी सूर्याय नमः या सूर्यनारायणाचा मंत्र 12 वेळा करा. तर रोज नवग्रह मंत्राचा जप सकाळी अवश्य करायला विसरू नका. शक्य झालं तर आपल्या देवघरामध्ये, देवघराच्या सानिध्यात गुरुग्रह यंत्र, सुदर्शन यंत्र हे काचेमध्ये फ्रेम करून अवश्य स्थापन करा. त्याचं रोज दर्शन घ्या, त्याला अष्टगंध लावा, हिना अत्तर लावा. तर घरात पूर्व दिशेच्या भिंतीवर रविग्रहाचं यंत्रसुद्धा आपण स्थापन करू शकतो. आपल्या देवघरामध्ये मेरू यंत्र, मेरुश्री यंत्रसुद्धा स्थापन करून त्याच्यासमोर शक्य झालं तर 3 वेळा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पाठ करायला विसरू नका, विशेष करून जी मंडळी व्यवसायात आहे. मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना आपलं आत्मबळ, आपलं मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी म्हणजे सांगलीजवळील नृसिंहवाडी येथे भरगच्च अशा आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन 3 दिवसासाठी येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी 2026 मध्ये करण्यात आलेला आहे. तारीख असणार आहे 9, 10, 11 जानेवारी 2026, शुक्रवार, शनिवार, रविवार. कार्यक्रमाची अधिक विस्तृत माहिती घेण्यासाठी, आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाईल. त्याच पद्धतीने या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रमाची संपूर्ण माहिती आणि तुम्ही स्वतः नृसिंहवाडीमध्ये प्रत्यक्ष गेल्यानंतर तिथे कसं दर्शन घ्यावं त्याचं स्थान महात्म्य सांगणारे 2 व्हिडिओ आपण प्रकाशित केलेत. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला पिनकोड नंबरसहित व्हॉट्सअप करा. तसेच परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हे सुद्धा 151 रुपये फोन पे करून हा ग्रंथ आपण मागवू शकता. हा ग्रंथ आबाल वृद्ध स्त्री पुरुष कुणीही याचं वाचन आणि पारायण करू शकतात. तसेच अष्टोत्तर शतनामावली यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह यांचे 108 नावं संकलित केलेत. हे सुद्धा पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण ऑर्डर करू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारची ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात ठेवता येण्यासारखं, घरात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्राबरोबरच अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी असे विविध यंत्र, नवग्रह यंत्र हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे सुंदर असं धूपदीप पात्र हे सुद्धा ऑर्डर करायचे, माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा आपल्या राशीचा प्रवास या संपूर्ण नवीन वर्षामध्ये सुख समृद्धीचा, ऐश्वर्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागात या पुढच्या व्हिडिओला पाहण्याकरता अवश्य आपल्या पुन्हा एकदा चॅनलला भेट द्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.